शिवाजी विद्यापीठाच्या आजी-माजी विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं शिवमहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान दैनिक pudhariचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव यांना शिवजीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
शिवाजी विद्यापीठाच्या आजी-माजी विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं यावर्षीचा शिवमहोत्सव उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. शिवाजी विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊ सभागृहात रविवारी या महोत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी दैनिक pudhariचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांना शिवजीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि आमदार राजेश क्षीरसागर, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर धनराज नाकाडे, समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कोडोलीकर यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा झाला. Kolhapurच्या हद्दवाढीसाठी डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलं. तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना शिवपुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांनी या महोत्सवात रंग भरला. सारे ग म प विजेता गायक राहुल सक्सेना, मधुरा कुंभार यांनी मराठी हिंदी गाणी उत्तमरित्या सादर केली. लोकशाहीर रणजित कांबळे आणि सँड आर्टिस्ट अमित माळकरी यांच्या कलाकृतींनी उपस्थितांची वाहवा मिळवली. तर विविध कलाकारांच्या नृत्याविष्कारालाही उपस्थितांची दाद मिळाली. यावेळी डॉक्टर अजितसिंह जाधव, डॉक्टर तानाजी चौगले, ॲडव्होकेट मंदार पाटील, प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव, विवेकानंद संस्थेचे कौस्तुभ गावडे, डॉक्टर प्रियांका धनवडे, डॉक्टर सरोज बीडकर, सागर बगाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.